मी या ठिकाणी प्रमुख पाहुणे, आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष या सर्वांना अशी विनंती करतो की या ठिकाणी त्यांनी दीप प्रज्वलन करावं. धन्यवाद सर. यानंतर सर्व मान्यवरांना अशी विनंती करतो, आशिषजी बेळंबे सर यांचं पण मी या कार्यक्रमाच्या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी आपले दुसरे प्रमुख उद्घाटक अक्षयदादा केदारी यांचं स्वागत करण्यासाठी मी सरांना विनंती करतो की त्यांना पुष्प देऊन त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. यानंतर दुसरे प्रमुख पाहुणे श्री सुईजी बरगळे सर यांचं स्वागत करण्यासाठी मी विज्ञान शिक्षकामध्ये आवड असलेले शिक्षक यांना अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी त्यांचं स्वागत करावं. विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त कृतीतून शिक्षण दिल्यानं त्यांच्यामध्ये चिरकाळ कसं टिकतं आणि ते टिकलेलं ज्ञान त्या विद्यार्थ्यांनी आपल्या स्वतःसाठी, देशासाठी आणि देशाच्या प्रगतीसाठी कसा त्याचा उपयोग केला पाहिजे आणि ते करत असताना त्या विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शिक्षणातून, प्रशिक्षणातून स्वतः काही नवीन निर्माण करण्यासाठी प्रेरणा कशी घेतली पाहिजे आणि त्या प्रेरणेतून तो प्रोत्साहित होऊन उद्याचा होणारा आपला सायंटिस्ट असेल किंवा गेल्या वर्षीच आपण चांद्रयान थ्री याचं प्रशिक्षण योग्यरित्या पूर्ण केलेलं आपण या ठिकाणी येणाऱ्या पिढीतून सुद्धा असा नवनवीन विद्यार्थी या ठिकाणी कसा निर्माण होईल या दृष्टिकोनातून आम्ही सर्व शिक्षक या ठिकाणी प्रयत्नशील असतो, परंतु या ठिकाणी आम्ही कुठंतरी काहीतरी कमी पडत असतो. यासाठी आम्हाला नवीन काहीतरी शिकण्यासाठी या ठिकाणी बेळंबे फाउंडेशन आशिषजी बेळंबे सरांनी आम्हाला एक चांगली संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. यासाठी मी सर्व शिक्षकांच्या वतीनं सरांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. सर्वांनी एकदा क्लॅप्स वाजवून सरांचं अभिनंदन करावं की त्यांनी आपल्याला ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
विज्ञान हा विषय अत्यंत मोठा आहे आणि आपण ऑलरेडी थोडंसं उशीर झालेला आहे, त्यामुळे मी आता जास्त वेळ प्रास्ताविक न करता तुमच्या सगळ्यांचं बेळंबे फाउंडेशनच्या वतीने अभिनंदन करतो आणि हे करतो आणि सरांना पुढचं बेसिकली सत्र चालू करावे याची विनंती करतो.
आजचं स्वरूप कसं असणार आहे असं सांगतो. आपल्याला असं असतं की प्रकल्प किंवा प्रयोग करायचे असतील तर त्याचा समस्या परिहार त्याच्यातला फार महत्त्वाचा भाग असतो आणि त्याच्यात निरीक्षण कौशल्य, प्रश्न कौशल्य, प्रयोग करण्याचं कौशल्य अशा त्या दोन गोष्टी असं हे करायला लागतं. तर त्याचं प्रशिक्षण नुसतं समोर देऊन होत नाही, ते काम समोर प्रत्यक्ष मुलं करतायत आणि त्यांच्याबरोबरीने आपण सगळेजण काम करतोय असं व्हायला पाहिजे. त्यामुळे आज आपण दोन प्रश्न घेणार आहोत. आपल्याकडे आता आपण रद्दी आणलेली असेल, नसेल तर रद्दी रद्दी आहे हा मुला तुमच्याकडे पण रद्दी असेल तर रद्दीचा एखादा कागद तुमच्याकडे असेल तर तो द्या. आपण समजा याचा आता मी छोटासा तुकडा पाडतो आणि आपण ताटली आणली असेल तर ताटलीमध्ये पाणी घेऊ. आता मी या कागदाची अशी समजा घडी घातली, दिसते सगळ्यांना घडी घातलेली, तर कागदाची घडी घातली आणि त्याच्यामध्ये समजा आपण पाणी टाकलं, ते मागे असेल ना ताटली, काय करणार आहे, पाण्यात सोडून देणार आहे. काय होतंय बघायचा, काय झालं, घडी उमलली. का बरं उमलली? कागद कागद भिजला म्हणूनच उमलली. अजून कशामुळे? काय भिजला नसता तरी उमलली असती का? भिजला नसता तर उमलली असती का? काय वाटतं तुला, भिजला नसता तर उमलली असती का? करून बघितलं का? बरोबर आहे बघ कागद तुझ्याकडे, ठेवून बघ बरं नुसती, कर तशी घडी, कागद फाड आणि तशीच घडी करून ठेव. हे सगळं आज आपल्याला असंच करून बघायचंय, कळलं?
हळूच चौथा पण टिपला उमलला ना, पहिल्यांदा तीनच उमलले होते, ते पण बघितलं ना सगळ्यांनी. पाण्यात नको ठेवू, शेजारीच ठेव नुसतीच, तुझ्याच इथे ठेवलीस तरी चालेल, ठेव खालती. पाण्यात नको ठेवू, पाण्यात नको ठेवू, बाजूला ठेव. तर किती वेळ बघायचं, किती वेळ थांबायचं? मगाशी किती वेळ लागला होता? थोडा वेळ लागला होता. किती थोडा वेळ लागला होता? मोजला होता का कोणी? नव्हता, वेळ नव्हता मोजला, त्यामुळे आपण त्याला निरीक्षण आपण ते नव्हतं केलेलं. तेवढ्या वेळात जात होते का ती उमलते का? नाही उमलते. का बरं नाही उमलते? पाण्याने भिजली नाही. पाण्याने भिजली तरच उमलते. खालून पाण्याचा दाब मिळाला तरच उमलते, नाहीतर कशाने नाही उमलत. पाण्यानेच होतं का? हवेचा दाबामुळे होतं. हवा फुंकून बघ बरं तू, घे. काय होतंय? खालून तुला खालून हवेचा दाब द्यायचा आहे का? घे ना हातात कागद घेतो. नाही होते, खालून हात दे ना हवे हवेचा दाब, हा, घे उचल. नाही होते ना? तर पाण्यामुळेच होतंय, सगळ्यांना कळलं ना? आणि मग पाण्यामुळे होतंय, आणखीन कशामुळे होतंय? पाण्यामुळे होतंय, आणखीन कशामुळे होतंय? फक्त पाण्यामुळेच होतंय. आणि कागदांचा काही परिणाम होत नाही त्याच्यावरती. दोन कागद घेतले तर काय होईल? तुला करायचंय दोन कागदांचं, दे त्याला कागद, एकात एक घालून बघ बरं. आता अजून एक फुल कर, अजून एक फुल कर आणि ते त्या कागदात घाल. नाही नाही, तसंच तसंच घाल. बरं ठीक आहे, तसं कर, चालतंय. आणि सोड त्या पाण्यात, जाऊन बघ काय होतं त्याचं. त्याने एका बेडीवर दुसरी बेडी घातली, काय होतंय आणि बघू आपण. थांब की तू तूच केलंय ना प्रयोग. काय होतं त्याचं बघ बरं. मगाचपेक्षा जास्ती वेळ लागतोय का कमी वेळ लागतोय? का बरं जास्ती लागतोय? डबल केल्यामुळे जास्ती लागलं, ट्रिपल केल्यावर तिप्पट लागेल का वेळ? नक्की तुला कसं कळलं? डबल झालेलं तू बघितलं म्हणून ट्रिपल झाल्यावर तसं होईल असं वाटलं तुला. बरं, पुढं काय होतंय पण बघूया आपण त्याचं काय होतंय.
सावकाश बघायचं सगळ्यांनी काय काय होतं त्याचं. किती वेळ लागतोय मोजला का कोणी? कोणीच घड्याळ घड्याळ आहे का कोणाकडे? आपल्या शिक्षकांकडे आपण नंतर घेऊ त्यांच्याकडनं. किती वेळ लागतोय ते बघायचं. हा, तर आता हे होईल, ते हळूहळू होत राहील. ठीक आहे, बस झालं. तर आपण आता हा एक छोटासा प्रश्न बघितला. यासाठी साहित्य काय लागतं का? कोणी आणलं होतं साहित्य? तुम्हीच आणलं होतं, तुमच्याकडचंच साहित्य आहे, बरोबर? याच्यासाठी काही प्रयोगशाळा लागत नाही, हे साहित्य आपल्या शेजारीच असतं. आणि असा एक प्रश्न आपण त्याचा अभ्यास आज आपण दिवसभर करायचा आहे. त्यातला निदान पहिले दीड तास दोन तास तरी आपण या प्रश्नाचा अभ्यास करायचा की कागदा काग असा कागदाच्या घड्या घालून पाण्यात टाकला की तो कागद का उमलतो, याचा तुम्ही मला उत्तर सांगायचं आहे. कधी उमलतो, कधी नाही उमलत, असा तुम्ही सगळा अभ्यास करून करायचा. त्यांनी आता एकाच कागदाच्या दोन घड्या केल्या. आपण दोन कागद एका वेळेत ठेवून घड्या केल्या तर काय होईल, तीन कागद एका वेळेत ठेवून घड्या केल्या तर काय होईल. मग कागद आपण छोटा घेतला आता, बरोबर आहे, छोटा घेण्याच्या ऐवजी थोडा मोठा घेतला तर काय होईल. असं तुम्हीच सगळ्यांनी वेगवेगळे प्रयोग करायचे आहेत. आणि ते प्रयोग करताना सुरुवातीला आपण थोडंसं कागदांशी खेळून बघायचं की आपल्याकडे कसं होत जातं. असे आपण आपले आता नर्सिंग सर आपले आपले गट पाडतील, वेगळ्या शाळांमधली लोक आपण सगळे एकत्र असू आणि शिक्षकही त्या गटामध्ये असतील. सुरुवातीचा जो एक वीस मिनिटांचा वेळ दिला जाईल, त्या वीस मिनिटांमध्ये थोडंसं खेळून बघूया. कुठल्याही प्रयोगाची रचना करायची नाही. पहिल्यांदा थोडंसं एका कागदात त्याला कागदाला भोकं पाडून पाहावा, त्यानंतर त्याच्यानंतर एका कागदात दोन कागद घेऊन पहा, पाण्यात काहीतरी वेगळं घालून पाहायचंय का, त्यांनी स्पीड अप होतं का असं पहा. आपली स्पर्धा या याच्यावरती अशी असणार आहे की दिले तुमच्याकडे जेवढं साहित्य आहे त्याच्यातनंच जास्तीत जास्त वेळ उमलायला लागेल असा कागद तयार करायचा आणि कमीत कमी उमलायला लागेल असा वेळ करायचा. म्हणजे कागद किती छोटा केल्यावरती कमीत कमी उमलतो, कमीत कमी वेळात उमलतो, घडी चांगलीच पडली पाहिजे, कळलं? म्हणजे कमीत कमी वेळात कागद उमलला पाहिजे आणि जास्तीत जास्त वेळात कागद उमलला पाहिजे. परिसरातल्या इथल्या काही साहित्य जे तुम्हाला मिळेल ते वापरायला काहीच हरकत नाहीये. असं करून थोडीशी चर्चा आपण सगळ्यांनी वीस मिनिटं आपल्या आपल्या गटांमध्ये करायची आणि मग प्रयोग आमच्या समोर सादर करायचे. दोघं दादाही आपल्याकडे पाठीमागे उभे आहेत, ते पण तुमच्या बरोबरीने असतील, मदत करतील की तुम्हाला काय काय करायचं आहे ते. साहित्य काही आपल्याला लागलं तर त्याची पण आपण थोडीशी व्यवस्था करूया. पण त्याच्या आधी सगळ्यांनी असं काम करायचंय की आता कशी घडली प्रक्रिया, याची निरीक्षण करायला नोंदवायला शिक्षकांनी मुलांना थोडी मदत करायला लागेल की आपण त्याच्यामध्ये काय काय घडलं. तर सुरुवातीला आपल्याकडे सगळ्यांकडे मोबाईल असेल, त्यामुळे ते त्याच्यामध्ये तो किती वेळ लागला असं एकदा मोजायला लागेल. कारण आपण पाहिलं तेव्हा आपल्या लक्षात आलं की पहिला कागद एकदम दोन तीन सेकंदात उमलला, मग तो आपण जमिनीवर ठेवला तर तो अजून उमलतोच आहे, अजून तिथे खाली बघितलं तर अजून त्याचे एक पाकळी उमललेली दुसरी नाही उमललेली, त्याला काहीतरी वेळ लागतोय. आणि मग असा अभ्यास करायचा की एखादा कागद उमलायला किती वेळ लागतोय, असं ते वेळाचं गणित करायला शिक्षकांनी थोडी मदत करायला लागेल की पहिला दोनच सेकंदात उमलला, एकाच सेकंदात उमलणारा कागद कोण करून दाखवतोय, अशी थोडीशी आपल्याकडे स्पर्धा. आणि तो कागद अर्थातच आपण हाताने नाही उमलवायचा आहे, ते टाकल्यानंतर पाण्यातनं किंवा जे काही ज्याच्यात तुम्ही टाकाल त्यांनी त्याचा आपोआप तो उमलला पाहिजे, नाहीतर मी आपला एकदम उघडून टाकेल एका सेकंदात. असं नाही करायचं. कळतं ना सगळ्यांना? अट कळली सगळ्या मुलांना?
नमस्कार, मी गोपाळ कुळकर्णी, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे. आज लातूरमध्ये ज्ञानप्रबोधिनी संस्थेच्या वतीने आगळीवेगळी कार्यशाळा आयोजित केलेली आहे. विद्यार्थी व पालकांच्या संदर्भामध्ये जनजागृती करण्यासाठी ही कार्यशाळा लातूरमध्ये बेळंबे फाउंडेशनच्या वतीने अतिथी हॉटेल येथे आज आयोजित केली होती. या कार्यशाळेमध्ये मार्गदर्शन करण्यासाठी पुण्याहून आज मुद्दामहून ज्ञानप्रबोधिनीमध्ये कार्यरत असलेले नचिकेत दादा आज आपल्या भेटीला आलेले आहेत. चला आज त्यांच्याशी आपण या कार्यशाळेची माहिती जाणून घेऊया. नमस्कार दादा, माध्यम वृत्तमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
एकंदर ह्या काळा कार्यशाळेचा उद्देश काय आणि काय कार्यशाळेचं स्वरूप काय राहणार आहे?
याची सुरुवात दोन वर्षांपूर्वी झाली. विज्ञान दिनानिमित्त जे प्रयोग लावलेले असतात तर त्याच्यामध्ये बऱ्याचदा असं होतं की तयार असलेले प्रयोग दाखवणं अशी पद्धत एक थोडीशी असते आणि त्याच्यातला तो प्रयोग समजून घेतलाय का किंवा तो प्रत्यक्ष विद्यार्थ्यांनी केलेला आहे का, आणि समजा जरी विद्यार्थ्यांनी तो प्रयोग समजून घेतलेला असला तरी त्यांनी तो स्वतः प्रयोग केलेला असेल तर जास्ती चांगलं होतं. पुण्यामध्ये गणपतीमध्ये ज्ञानप्रबोधिनीतर्फे गेले आता वीस वर्ष विज्ञान प्रदर्शन भरवलं जात आहे. दरवर्षी एक विषय घेतला जातो आणि त्या विषयावरती चांगल्या पद्धतीनं मुलं त्याची महिनाभर तयारी करून त्याच्यातला त्याच्यावरती प्रयोग चांगला रचत असतात. आणि तशी प्रक्रिया ही प्रयोग दाखवण्यापूर्वी सर्वांनीच केली पाहिजे असं आम्हाला वाटतं. आणि त्यामुळे विज्ञानाच्या प्रयोगाचा प्रशिक्षण देण्याकरता अनेक वर्ष वेगळ्या ठिकाणी जात असतो. तसं बेळंबे फाउंडेशनच्या मदतीनं इथं लातूरमध्ये दोन वर्षांपूर्वी तो एक मोठं प्रदर्शन भरलेलं होतं, तेव्हाही आमचे कार्यकर्ते येऊन मार्गदर्शन केलेले होते.
हो.
तसं आता त्याचं त्याचं वर्षभर सुद्धा त्याचा विचार करायला जमला पाहिजे. म्हणून शिक्षकांचं आणि विद्यार्थ्यांचं एकत्रित प्रशिक्षण असं आपण म्हणणार आहोत. विद्या शिक्षक आणि विद्यार्थी त्यांना आज एक छोटा प्रश्न दिला जाईल. विद्यार्थी काम करत असतील, शिक्षक त्यांचं काम निरीक्षण करतील, बघतील, मग शिक्षकांशी त्यांच्याबद्दल थोडीशी चर्चा केली जाईल समोर चालू असलेल्या कामाबद्दल, त्यांना शिक्षकांना थोडंसं प्रशिक्षण दिलं जाईल आणि मग त्याच्यानंतर परत ते विद्यार्थ्यांबरोबर काम करतील. असं दोन तीन वेळा केल्यामुळे मग शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी एकत्रितपणे या सगळ्याचा विचार केला तर मग त्यांना चांगल्या पद्धतीनं समजू शकेल असा आता आमचा त्यातला अनुभव आहे की शिक्षक आणि विद्यार्थी एकाच दिवशी एकाच वेळेला जर का ते काम करत असतील तर त्यांना फार चांगलं हे होऊ शकतं आणि चांगलं प्रशिक्षण होतं.
हं.
तर बऱ्याच वेळेला प्रशिक्षणांमध्ये सुद्धा असं होतं की समोर वक्ता येतो आणि तो काहीतरी सांगतो आणि मग ते प्रशिक्षण होऊन जातं आणि मग त्याच्यानंतर पुढे त्याचा फॉलोअप काय कसा करायचा याच्याबद्दल प्रश्न शिल्लक राहतात.
काय?
पण विद्यार्थी शेजारीचे आणि शिक्षकही तिथे शिकून लगेच तिथेच त्यांच्याबरोबर काम करणार अशी असा प्रबोधिनीचा वेगळ्या ठिकाणी अनुभव असल्यामुळे अशी एकत्रित कार्यशाळा साधारण तीस पस्तीस शिक्षक आणि सत्तर एक मुलं असं आत्ता आपण म्हटलेलं आहे.
बरं. हं. हं. हं.
परिसराच्या आसपास इथल्या साधारण एक चाळीस चाळीस पंचेचाळीस शाळांमध्ये ह्यांचे संपर्क बेळंबे फाउंडेशनचे आहेत. त्यातले आता हे निवडक ज्या शाळांनी प्रतिसाद दिलाय त्यांचे आता अशी शिक्षक असे आपले सगळे आता जमतील आणि मग त्यांचं प्रशिक्षण आपण घेणार.
अशा कार्यशाळा कोणत्या कोणत्या शाळात झालेल्या आहेत पूर्वी?
आपण या महाराष्ट्रामध्ये आता लातूरमध्ये आता जशा शिक्षकांचं प्रशिक्षण आणि विद्यार्थ्यांचं एकत्रितच पहिल्यांदाच झालेलं आहे.
प्रथम एकत्रीकरण पहिल्या.
पुण्यामध्ये आणि पुण्याच्या आसपासच्या याच्यामध्ये अनेक ठिकाणी अनेक शाळांमध्ये झालेलं आहे.
हं.
त्या व्यतिरिक्त तेलंगणामध्ये गेली करीमनगर मध्ये सहा सात वर्ष तसं चालू आहे आणि आसाममध्ये एक पंचवीस शाळांमध्ये त्यांच्याबरोबरच आपले नियमितपणे शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं एकत्रित प्रशिक्षण असं तिथेही मला वाटतं सात आठ वर्षांपासून चालू आहे.
हं.
असं वेगळ्या ठिकाणी चेन्नईला आता पुढच्या काही वर्षांमध्ये सुरू होईल.
हं.
अशा पद्धतीनं भारतभरामध्ये वेगळ्या ठिकाणी आम्ही हे जात असतो आणि त्यानु त्यानुसार शिक्षक आणि विद्यार्थी यांना मुळात विज्ञानाची दृष्टी त्यांची विकसित व्हावी आणि पाठ्यपुस्तकी प्रयोगांच्या पलीकडे जाण्याचा त्यांचा त्यांचा विचार सुरू व्हावा यासाठी या कार्यशाळांचा उपयोग होतो.
हं. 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 वंदनीय आप्पासाहेब पेंडसे यांनी स्थापन केलेल्या ज्ञानप्रबोधिनी जी तुमची संस्था आहे, तर याच्या व्यतिरिक्त तुमचे कोणते कोणते उपक्रम आहेत आणखी राबवतात तुम्ही?
आता ह्या लातूरच्या जवळच आता तसं म्हणलं तर हराळी हे धाराशिव जिल्ह्यातलं जे गाव आहे तिथं भूकंपानंतर प्रबोधिनीचं काम सगळं सुरू झालं. जवळपास त्याला आता तीस एक वर्ष होत आली आणि तिथे सुद्धा मग आता तिथे मुख्यतः शाळा, पण आता त्या शाळेच्या पलीकडे जात सुद्धा वंचितांसाठीचे तांडे किंवा याच्यामध्ये सुद्धा गावांमध्ये विकासिका आनंदघर असं त्यातलं काही प्रकल्प त्याचे चालतात. शेतीमधलं काम तिथे काही पद्धतीनं चालतं. प्रबोधिनी ही फक्त शिक्षण संस्था नाही आहे, मुळातच पहिल्यापासूनच स्वतः आप्पाजी तुम्ही त्यांचा उल्लेख केला, त्यामुळे ते त्यांनी जरी शाळा काढलेली असली तरी ते मुळात विद्यापीठामध्ये मानसशास्त्र शिकवत होते आणि त्यांनी त्यामुळे मानसशास्त्राची संशोधिका काढून मग त्याच्यानंतर त्याच्याबरोबरीने शाळा केलेली, म्हणजे संशोधन करायचं आणि विद्यार्थ्यांच्यावरती कामही कामही करायचं असं एकत्रितच ते काम चाललेलं होतं.
हो. हं. हं. हं.
उद्योग त्यावेळेला काढलेले होते. पुण्यामध्ये मोठी हॉस्पिटल, दीनानाथ सारखं मोठं हॉस्पिटल प्रबोधिनी जे लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशनचा यांनी स्थापन झालं, त्याच्यामध्ये व्यवस्थापन हे ज्ञानप्रबोधिनीचे डॉक्टर्स त्याच्यामध्ये करता करत आहेत.
हो. हं.
ग्रामीण विकासामध्ये तसं मोठं काम आता याच्यामध्ये वेल्हा परिसरामध्ये सगळं बचत गटांचं चार पाच हजार महिलांचं आणि पाच सात सात कोटींचा टर्नओव्हर असलेलं असं त्यांचं मोठं काम चालू आहे.
हं.
महिलांच्या मध्ये नेतृत्वाचा बद्दल अनेक पैलू त्याच्यामध्ये आपण काम केलेलं आहे. महिलांच्या म्हणजे शक्ती, त्यांची शक्ती, स्त्री शक्ती प्रबोधन असा आपण त्याला विषय म्हणतो आणि त्यांनी ते सगळं हे करावं याच्यासाठी त्यांचं प्रशिक्षण आणि त्यांच्याबरोबरचं काम असं महिलांबरोबरचं काम पण खूप मोठं असं आहे. असं वेगळ्या ठिकाणी आता महाराष्ट्रात सुद्धा पाच शाळा वेगवेगळ्या ठिकाणी तर आहेच आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त अनौपचारिक केंद्र सुद्धा अंबाजोगाई, डोंबिवली, चिपळूण अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपली केंद्र आहेत.
हं.
कालच हराळीला एक मोठा प्रकल्प झाला क्रीडाकुलचं, म्हणजे आताच ऑलिम्पिक्स पण आता चालूच आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी क्रीडा संस्कृती रुजावी यासाठी सुद्धा प्रयत्नचा प्रकल्प आता तो चालू आहे. असं वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम आहे चालू प्रबोधिनीचं.
अच्छा, तर या विद्यार्थी आणि शिक्षकांच्या एकत्रीकरणानिमित्त तुम्ही त्यांना काय आवाहन करणार आहात या निमित्तानं?
त्यांनी वर्षभर त्याचं काम केलं पाहिजे. म्हणजे बऱ्याचदा असं होतं की कार्यशाळा झाली आणि कार्यशाळेमध्ये आम्ही त्या दिवशी प्रयोग सादर केला आणि मग तो आम्हाला पचायला हवा असेल तर त्याच्या सवयी त्याच्या नियमितपणे लागल्या पाहिजेत. म्हणजे दर आठवड्याला मी अमुक अमुक गोष्टीचं निरीक्षण करीन, दर आठवड्याला मी पंचवीस प्रश्न विचारीन, अशी सवय लागली तर ते इंटरनलाइज होतं.
हं.
जसं मेडल मिळवायचं असेल तर एखाद्या खेळाडूला दोन दोन चार चार वर्ष त्याच्यावरती सराव करत राहायला लागतो.
बरोबर आहे.
तसं विज्ञान विज्ञानामध्ये चांगलं प्रयोग करायचे असेल, चांगला विचार करायचा असेल तर विचार कौशल्यांचा प्रशिक सराव खूप करायला लागतो आणि तो सराव आपल्याकडे कमी पडतो असं वाटतं. त्याचा सराव जे नियमितपणे करणार आहेत त्यांना खरं चांगलं यश मिळतं.
हं.
परीक्षांच्या पलीकडे जाऊन जे अशा पद्धतीने संशोधन करू इच्छितात त्यांना आज खरं तर मोठ्या सगळ्या संधी मिळत आहेत आणि त्यामुळे ज्यांना अशा पद्धतीनं विचार करण्याची सवय लागते ते मग चांगल्या संस्थांमध्ये, कॉलेजेसमध्ये त्यांना प्रवेश मिळून मग ते चांगलं त्यांना पेटंट्स आणि अशा पद्धतीनं ते काम करू शकतात असं आता जाणवतंय.
म्हणजे सातत्य ठेवलं तरच तुम्हाला ते
सातत्य ठेवलं तरच, आणि सातत्य आणि त्याच्यात सुद्धा म्हणजे आहे तेच सातत्य ठेवलं की त्याचा एक नेमका अर्थ लावला की आहे तेच रटाळ चालू ठेवा, तसं नाही, नवीन नवीन करत राहायचंय आणि ते सतत करत राहायचं, असं दोन्ही गोष्टी करायला लागल्या तर चांगलं जमू शकेल. असं
म्हणजे म्हणजे थोडक्यात विद्यार्थ्यांनी प्रयोगशील व्हायला पाहिजे.
प्रयोगशील व्हायला पाहिजे. होय.
ओके, धन्यवाद.